पेण तालुक्यातील बेणसे येथील तीन मुले पाण्यात बुडून मयत झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 20 जून रोजी घडली होती. झोहेब जाकीर अत्तार वय 17 वर्ष, मिजान जाकीर अत्तार वय 13 वर्ष हे दोन सख्खे भाऊ आणि अशफाक अशरफ अन्सारी वय 13 वर्ष हे मयत झालेल्या तरुणांची नावे आहेत. सदरची मुले गावाशेजारी असलेल्या शेतावर जात असताना 15 फूट खोल अनधिकृत नव्याने खोदकाम केलेल्या खड्ड्यात बुडून मृत्यू पावल्याने एकच खळबळ उडाली. सदरची जागा खोदकाम करताना रॉयल्टी भरली आहे का किंवा 15 फूट शेतजमीन खोदण्याचा अधिकार ठेकेदारास किंवा संबंधित व्यक्तीस आहे का? जर उत्खनन करण्याची परवानगीच नसेल तर मौजे बेणसे ग्रामपंचायत बेणसे येथील सजा तलाठी बेणसे यांनी उत्खनन का थांबवले नाही, असा सवाल येथील संतप्त नागरिक करीत आहेत. सदर कोणी व्यक्तीने शेतकऱ्याची फसवणूक करून आणि शासनाचा कर चुकवून अनधिकृत उत्खनन केलेले आहे. या बेजबाबदार व्यक्तीमुळे आज तीन तरुणांचा जीव गेल्याने या घटनेत जबाबदार असलेल्या व्यक्तीस कठोरात कठोर शिक्षा करून आमच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, असे निवेदन पेण तहसीलदार तानाजी शेजाळे यांना दिले आहे. सदर प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. संबंधित व्यक्तीने किती अनधिकृत उत्खनन केलेले आहे, त्याने प्रशासनाची कशी फसवणूक केलेली आहे याची माहिती समोर आली पाहिजे. तसेच या मयत झालेल्या तरुणांच्या कुटुंबियांना भरपाई देऊन न्याय द्यावा, असे शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धव कोते यांनी बोलताना सांगितले. या संदर्भात पेण तहसीलदारांशी चर्चा केली असता संबंधित खोदकाम केलेल्या व्यक्तीला नोटीस देऊन योग्य सुनावणी आणि सखोल चौकशी करून संबंधित दोषी असणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई केली जाईल, असे तहसीलदारांनी सांगितले.
प्रश्न असा आहे की 20 जून 2025 रोजी माझ्या बेनशे गावातली तीन मुलं बेनशे गावाच्या खालच्या साईडला जे अनधिकृतपणे खड्डे मारले त्या खड्ड्यामध्ये बुडून मयत पावली आणि त्यांना न्याय पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या पूर्ण गावातली, मोहल्ल्यातली आणि सगळी लोकं या ठिकाणी आलेले आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की जे खड्डे मारले ते अनधिकृत आहेत आणि ज्या खड्ड्यांचा खोदकाम केला, ज्यांनी खोदकाम केला त्यांची नावं तहसीलदार साहेबांना सांगितलेली आहेत, माहिती आहेत. मग त्यांची चौकशी व्हायला पाहिजे. जर चौकशी होत नसेल तर आम्हाला न्याय कसा मिळेल? शासन दरबारी न्याय पाहिजे. शासन न्याय देतोय म्हणून आम्ही आज ही अल्पसंख्याक सगळी लोकं आहेत. आमच्या इथे मोहल्ल्यातली तीन मुलं बुडालेली आहेत. अर्ज देऊन आज बरेच दिवस झाले. दलवी साहेबांच्या कानावर हा विषय घातलेला आहे. त्यांनी सांगितलं की मी हा अधिवेशनामध्ये विषय घेणार आहे, कारण विषय मोठा आहे. ज्यांनी माती विकलेली आहे त्यांनी पुढं समोर यावं आणि सांगावं की माती विकलेली आहेत. परंतु जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना दबाव टाकून त्यांच्यावर त्यांना सांगितलं जातं आहे की तुम्ही आमचं नाव सांगू नका. मला असं वाटतंय की रायगड जिल्ह्याचा पोलीस खाता हा अतिशय चांगल्या पद्धतीने चौकशी करतोय. तहसीलदार साहेबांनी जर का ही चौकशी करण्यासाठी रायगड जिल्ह्याच्या पोलीस खात्याकडं दिली तर रायगड जिल्ह्याचा पोलीस खाता हा चांगल्या पद्धतीनं चौकशी करील आणि यामधले खरोखर जे दोषी आहेत त्या दोषींना शासन होईल असं मला वाटतंय. फक्त एकच विनंती आहे की याच्यामध्ये कुठल्याही नेत्याचा फोन आला तर मात्र गडबड होऊ नये, कारण फोनाफोनी चालू आहे. आम्ही या ठिकाणी आलो असता इथे सुद्धा फोन आले. माझी एवढीच विनंती आहे, तरुण मुलं, माझ्या गावातली 3 तरुण मुलं, 16 वर्षाचा, 17 वर्षाचा आणि 14 वर्षाचा, आपण बघत आहात या ठिकाणी, खरं तर बाहेर निघत नाही यांच्या याच्यामध्ये समाजामध्ये, परंतु नाईलाज आहे, नाईलाज आहे. जर ह्या विषयाला चर्चा फुटत नसेल, जे दोषी आहेत त्यांना ते बिंदास फिरतात, त्यांना जर या ठिकाणी शासन घडला नाही, शासन झाला नाही तर अशा प्रकारची घटना ही घडतच राहील. आणि एकच खड्डा नाही तर त्या ठिकाणी जवळजवळ 4 ठिकाणी खोदकाम केलेलं आहे, 15 फूट खोल खड्डा मारलेला आहे, 100 बाय 140, 100, 150 अशा पद्धतीचे खड्डे मारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे तीनच नाही अनेक लोक बुडण्याची शक्यता आहे. माझं एवढंच शासनाला सांगणं आहे की आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर दखल घेऊन या विषयाची, ही जी दुर्घटना घडलेली आहे याची चौकशी करावी आणि जे दोषी आहेत त्यांना जनतेसमोर आणावं, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बेनशे गावचा रहिवासी. माझं नाव इलियास महमूद अत्तार. मी आमच्या बेनशे गावामध्ये जी एक दुर्घटना घडली, म्हणजे माझे 2 नातू आणि एक शेजारचा मुलगा या अनधिकृत केलेल्या खड्ड्यामध्ये मृत्युमुखी पडले. तर शासनाला माझी एकच विनंती आहे की ज्या व्यक्तीने ते खड्डे मारलेले आहेत आणि त्यातून माती जी चोराटी किंवा कशा पद्धतीने गेलेली आहे त्याची काय परमिशन आहे का नाही ह्याची चौकशी करून आम्हाला न्याय देण्यात यावं असा मी पूर्ण प्रशासनाशी हात जोडून विनंती करत आहे. कारण आज आम्ही जे आहोत हे एकदम आमचा परिवार संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे आणि दोनचे दोन मुलं माझी, एक 9वीला होता, एक 11वीला आत्ताच त्याचा ॲडमिशन झाला होता. साहेब, आमच्या पूर्ण घराण्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मी हात जोडून विनंती करत आहे की ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन आम्हाला न्याय देण्यात यावं, हेच आमची हात जोडून विनंती आहे. धन्यवाद.
साहेब, मी बेनशे गावाचा रहिवासी आहे. 20 जून रोजी आमच्या गावात एक दुर्दैवी अशी घटना घडली. माझी 2 मुलं व एक शेजारचा मुलगा आमच्या शेतामध्ये जात होते. माझी शेती आहे तिथं आणि शेतामध्ये जात्या रस्त्यामध्ये अनधिकृतपणे खड्डे खणलेले आहेत.
म्हणजे भले मोठे खड्डे खणलेले आहेत आणि शेताच्या रस्त्यामध्ये आणि त्या पाण्याच्या आमची मुलं बुडून मृत्युमुखी पडली. परंतु ते खड्डे का मारले, कुणी मारले व त्याची माती गेली कुठं, त्याची शासनाला काय माहिती होती का नाही? आणि अनधिकृतपणे ते खड्डे मारल्यामुळे आज आमच्या गावातील म्हणजे माझी स्वतःची दोन मुलं व एक मुलगा शेजारचा, म्हणजे आमचं पूर्णपणे कुटुंब हे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि त्याची शासनाने काहीतरी दखल घ्यावी. आम्ही वारंवार शासनाकडं याच्या अगोदर पण तहसीलदाराकडं आम्ही लेटर दिले तहसीलदार साहेबांना, पण त्याची काहीच माहिती आम्हाला दिलेली नाही. आणि ज्या लोकांनी ती माती खणली, जी कुठं दिली, कंपनीला दिली, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरने नेली, त्यांनी त्याची काहीच म्हणजे शासनाची फसवणूक करून त्या इथे नेलेली आहे. आणि अशा एक म्हणजे आमच्या शेतात जाणारा रस्ता पूर्णपणे खराब करून ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आमची मुलंही दगावलेली आहेत. तर आम्हाला एक शासनाची विनंती आहे आमची की आम्हाला न्याय मिळावा.
The Pramod Raghunath तरे यांनी ते खड्डा खोदलेला आहे.
सलीम पठाण बोलतो आहे मी. माझ्याकडं प्रमोद तरे ह्याही माती माझ्याकडनं घेतली. त्याची प्रोसिजर सगळे ते करणार होते, मला त्याच्या बदल्यात पैसे पण दिलेले आहेत.